नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आपण पाहत आहोत, नागराजने प्रियाला बोलवून घेतलं आणि तिला तिच्या गाठोड्याबद्दल ब्लॅकमेल करायला आता त्यांनी सगळ्यांनी सुरुवात केली आहे. आता तू आमच्यासाठी निरुपयोगी झाली, तू कुठल्याच कामाची राहिली नाही. आता हे गाठोडं तुझं एक दिवस सगळ्यांसमोर सत्य आणेल आणि तुला आम्ही सगळेजण बाहेर काढू. आता आम्हाला तुझी गरज नाही, तू आमच्या कुठल्याच कामाची राहिलेली नाही, तेव्हा तू आमचं आता नावही घ्यायचं नाही असं म्हणत महिपतने तिला बाहेर निघून जायला सांगितलं. पण ती म्हणते मला प्लीज तुमच्यामधनं बाहेर काढू नका, मला तुमच्यासोबतच ठेवा, मला एकटं पाडू नका असं म्हणत ती सगळ्यांसमोर हात जोडू लागते, माफी मागू लागते आणि मी लवकरच सुभेदारांची प्रॉपर्टी ही मिळवेल असंही म्हणू लागते. पण ते सगळे म्हणतात तू आता आमच्या कामाची राहिली नाही, इथून पुढे आमच्यामध्ये यायचं नाही. ती त्यांना हातपाय जोडत असते तेव्हा साक्षी तिला धक्का देऊन खाली पाडते आणि तुझं सगळं सत्य एक दिवस किल्लेदारासमोरही येईल आणि तुला असंच आम्ही रस्त्यावरती काढू असे सगळे बोलत असतात. तिला स्वप्न पडतं की सगळ्यांनी मला दफन करण्यासाठी एका पेटीत घातलं आणि पेटीचं दार बंद करताय आणि ती जोरजोरात ओरडत असते. तशी ती झा भानावर येते आणि म्हणते प्लीज मला वाचू द्या, मला जगू द्या, मला श्वास घेऊ द्या असं म्हणत रडू लागते. आणि महिपत म्हणतो ही जर लेडीज नसती तर मी स्वतः हिच्या कंबाड्यात लाथ घातली असती, पण तू साक्षी तू पण लेडीज आहे, लेडीज लेडीजची होऊन जाऊ द्या, घालीच्या एक तू लाथ आणि काढीला बाहेर असं म्हणत साक्षी तिला मारझोड करू लागते आणि तिला खेचत खेचत अगदी दारापर्यंत ओढत ओढत घेऊन जाते आणि मग तिथे गेल्यानंतर तिला दाराच्या बाहेर धक्का देऊन बाहेर ढकलवून देते. ती बाहेर पडल्यानंतर लगेचच आतनं दारही लावून घेते आणि तिला सांगते पुन्हा तुझं तोंड कधीच दाखवू नको. ती तिथे सगळ्यांची गयावया करत असते, सगळ्यांना हात जोडत असते, दारं ठोठावत असते. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी नवीन नवरी आपली सायली, तिची छान सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी अंगण ओम छान प्रकारे ती क्लीन करत असते, सगळा कचरा गोळा करते, बाजूला नेऊन टाकते आणि आपल्या अंगणात पाण्याची मस्त फवारणी करते, पाण्याने छान प्रकारे अंगणाला पाणी घालते, झाडांना पाणी घालते आणि सगळं शुभ सकाळ तिची सुरुवात झालेली असते. आणि तिच्या तुळशीजवळ जाऊन ती प्रार्थना करू लागते. छान प्रकारे आपल्या रामाचं गाणंही म्हणते ती. तिच्या आवाजाने सगळ्यांची झोप उघडते आणि झोपेतनं जागे झालेले सगळेजण मग कु कोण गाणं म्हणते म्हणून त्या दिशेने बाहेर येऊ लागतात. प्रत्येकाने तिला पाहिल्यानंतर सगळ्यांनी तोंड मुरडलेलं असतं आणि सगळ्यांचे म्हणणं असतं हे सकाळी सकाळी यांची इथे काय नाटकं चालली आहे, झोपमोडच केली ह्या मुलीने असं म्हणत लगेचच आजी सगळ्यांना घराच्या आत घेऊन जाते. इकडे अर्जुन सकाळी सकाळी त्याचे हातपाय धुवून आंघोळ करण्याची तयारी सुरू करतो आणि बाथरूममध्ये बा पाठीमागे जाऊन आंघोळ वगैरे करून तयारी होय होण्यासाठी जातो. इकडे आजी म्हणते हे दोघं इथे काय करताय? त्यावेळेला कल्पना सांगते तुम्ही झोपलेले होते, तुम्हाला झोपमोड नको व्हावी म्हणून आम्ही सांगितलंच नाही, ते दोघं इथून गेलेच नाही, इथेच तंबू ठोकून आपल्या दारातच बसले आहे. तेव्हा आजी म्हणते हा मुलगा हट्टाला पेटला आहे, त्याला असं वाटतं आपण काहीही केलं की या मुलीला आणि याला स्वीकारू, पण तसं काही होणार नाही, याचे नाटकं चालले आहेत ना चालू दे. प्रताप म्हणतो मी आत्ता जाऊन याला इथून बाहेर जायला सांगतो, मला वाटलं होतं रात्री जाईल पण काही गेलेलं नाही अजून. पण आजी म्हणते त्याच्या नादी लागूच नको, ते दोघं आपल्याला बोलण्यात जिंकूच देणार नाही आणि एक शब्द आपल्याला बोलू देणार नाही, राहू द्या, करू दे त्यांना काय करायचे, असं म्हणत ती त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला सांगते. इकडे अर्जुन आणि सायली दोघं मिळून सगळ्यांसमोर तुळशीची पूजा करू लागतात. छान गाणं गात असते सायली, सगळेजण गाण्याचा आनंद घेत असतात आणि लगेचच अर्जुन सांगतो, सगळे सुभेदार तुझ्या गाण्याला मंत्रमुग्ध होऊन इथं आले होते आणि आता रागारागाने आतमध्येही गेले. तेव्हा ती म्हणते, खूपच जास्त रागवले का हो? तेव्हा तो म्हणतो, चालायचंच थोडंफार, पण ते आत्ता काही बोलले नाही, आपण हळूहळू असंच मन जिंकूया, सायली असं बोलते. तेव्हा तो म्हणतो, काय आहे? तेव्हा ती म्हणते, नाही, सगळ्यांसोबतच आपलं सुख आहे, तेव्हा आपल्याला सगळ्यांचं मन जिंकायला हवं, लवकरच आपण घरात ह्या गोष्टीनेच जाऊया. त्यावेळेला अर्जुन तिची थट्टा करू करतो आणि संत आहेस तू असं म्हणत हात जोडतो. इकडे सकाळी सकाळी नागराजने साय प्रियाला घराबाहेर काढले आणि सांगतोय सगळ्यांना, ही मुलगी फ्रॉड आहे, हिचं गाठोडं मला तिच्या रूममध्ये लपवलेलं सापडलं, हे बघा त्याचा फो तिचा फोटो, हा फोटो तिचा लहानपणीचा आहे, आपली सायली ही नाही दुसरी आहे, ही मुलगी आपल्या घरात प्रॉपर्टीसाठी शिरलेली आहे मुलगी आहे. तेव्हा ती प्रिया सगळ्यांना सांगत असते की मी तुमची तन्वी आहे. त्यावेळेला किल्लेदार तिच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो, तू आमच्यासाठी प्रॉपर्टी घेण्यासाठी आमच्या इथे आली आणि प्रॉपर्टीसाठीच तुला अर्जुनशी पण लग्न करायचं होतं, तू फ्रॉड आहेस. त्यावेळी प्रतिमा म्हणती, ही जर आपली तन्वी नाही तर आपली असली तन्वी कुठे आहे? तेव्हा नागराज सांगतो, मला माहिती आहे, मी ओळखतो आपली तन्वी कुठे आहे. त्यावेळेला प्रिया त्याला म्हणते, प्लीज त्या मुलीचं नाव सांगू नका, प्लीज प्लीज नाव सांगू नका, असं म्हणत ती झोपेमध्येच जोरजोरात ओरडत असते आणि मग तिच्या आवाजाने सगळेजण पळत पळतात आणि म्हणतात, काय झालं, तू काही वाईट स्वप्न पाहिलं का? आणि सगळेजण विचारत्या म्हटल्यावर ती म्हणते, हो वाईटच स्वप्न होतं की माझं आणि अर्जुनचं लग्न होतं आहे आणि सायलीला कोणी सांगू नका, तेच मी सांगत होते, कोणाला सांगू नका, कोणाला सांगू नका. त्यावेळी नागराज म्हणतो, तू इतकी जोरात ओरडली असं वाटतंय की खरंच तुला वाईट स्वप्न खूपच वाईट पडलेलं दिसते, आम्हाला सांग खरं स्वप्न काय होतं. तेव्हा ती म्हणते, नाही काका, हेच स्वप्न पडलं मला, वाईट असं माझ्या आयुष्यात आता होण्याला बाकी राहिलं आहे काय, खूपच घटना वाईट होऊन गेल्या माझ्या आयुष्यामध्ये. त्यावेळेला इकडे सायली आणि अर्जुन सकाळी सकाळी कोर्टात जाऊन पोचतात. त्यांची लीगल प्रोसेस सुरू होती ती म्हणजे लग्नाची. रीतसर त्यांनी आता त्यांच्या लग्नाची नोंदणी केली. दोन साक्षीदार म्हणून चैतन्य आणि कुसुमताई यांनीही सह्या दिल्या आणि दोघांचं लग्नाचे रजिस्टर झालेलं असतं. सगळेजण आनंदी असतात, त्यांना शुभेच्छाही देतात. अर्जुन सायलीचं आता खऱ्या अर्थाने स संसाराचा गाडा सुरू झाला म्हणून चैतन्यही त्यांना थट्टा मस्करी करत त्यांच्या दोघांचे छानच टिंगल करत असतो. इकडे कॅनडाला आपली मुलगी चालली म्हटल्यावर सगळेजण तिचं कौतुक करत असतात. तिला सांगत असतात, स्वेटर घे, कपडे घे, आणि तिच्या आईने तिच्यासाठी चकल्यांनी भरलेले डब्बा वगैरे तिला दिलेला असतो. तेव्हा ती म्हणते, आई कॅनडाला सगळं मिळतं, मी आता हे इकडनं सगळं घेऊन जाऊ का? तेव्हा ती तिचे बाबा तिला सांगतात, कॅनडाला सगळं मिळतं पण तुझ्या कल्पना आईच्या हातची चव नाही मिळणार, तिने बनवलेल्या चकल्या तिकडे नाही मिळणार, असं म्हणत तिला ते सांगत असतात, सगळं घेऊन जा आणि स्वतःची काळजी पण घ्यायची. त्यावेळेला इकडे आजीचा चेहरा उतरलेला दिसतो. आजीला विचारू लागतात, काय झालं गं तुला, अस्मिता चालली म्हणून टेन्शन आलं का? तेव्हा ती म्हणते, आत्ता ह्या क्षणाला जर इथे तन्वी असती तर तन्वीने तिच्या नंदेसाठी काय काय डबे भरून दिले असते, किती काळजी केली असती, तिच्या मागे मागे फिरली असती, तिलाही वाईट वाटलं असतं तिची एवढी प्रिय प्रिय मैत्रीण तिच्यापासून लांब जाती म्हटल्यावर. त्यावेळेला अस्मिता म्हणते, बरं झालं मी कॅनडाला चालले, आता मला त्या सायलीचं तोंड पाहावं लागणार नाही. आणि आजीला फार आठवण येत असते तन्वीची. मग फोन लावून अस्मिता देते आणि आजीने तिला हॅलो म्हटल्या म्हटल्या ती म्हणते, आजी कशी आहे तू, मी बरी आहे. सगळं दोघींचं बोलणं चालू असताना तिथे रविराज सर तिच्या हातातनं फोन घेऊन घेतात आणि सांगतात, तुला माहिती होतं फोन कोणाचा आहे, तू उचललाच कशाला? आजपासून आपण त्या लोकांशी संबंध ठेवायचं नाही ठे ठरवलं आहे ना, कशाला त्यांचे फोन वगैरे उचलायचे, काही फोन घ्यायचे नाही त्यांचे, असं म्हणत ते फोन कट करून टाकतात. इकडे आजीला वाईट वाटत असतं, त्यांनी सगळं काही ऐकलेलं असतं. रविराज सरांचा अजूनही राग गेलेला नाही, ते आपल्यावर सगळ्यांवर रागवले आहे. त्यावेळेला आपण त्यांना वेळ द्यायला हवा. प्रताप असं म्हणतो, आपण दोन वेळा त्यांची फसवणूक केली, त्यामुळे त्यांना राग येणं खूपच साहजिक आहे आणि त्यांना थोडा वेळ द्यायलाच पाहिजे. त्यां ते जरा सावरले की मग आपण बोलूया त्यांच्याशी, आत्ता घाई करायला अर्थ नाही. हे सगळं त्या मुलीमुळं झालं, सायली ह्या सगळ्यांची मूळ आहे. आपल्या घराचं अजून किती नुकसान ही मुलगी करणार, असं कल्पना बोलू लागते. आणि इकडे तन्वी म्हणत असते, मला आजीशी बोलायचं होतं, का तुम्ही फोन कट केला? रविराज म्हणतो, इथून पुढे आपण त्यांच्याशी कुठलाही संबंध ठेवणार नाही, कोणी त्यांच्या घरी जाणार नाही, येणार नाही. प्रतिमा म्हणते, असं कसं चालेल, आपण एवढ्या कारणाने त्यांच्याशी संबंध तोडणं योग्य नाही. पण रविराज फार चिडलेला असतो. नागराजही त्याच्यात आणखी भर घालत असतो, त्या लोकांची लायकी आहे का आपल्याशी संबंध ठेवण्याची? त्यावेळेला त्याची बायको सांगते ती की ते त्यांचं आपल्या प्रतिमाताईंचं माहेर आहे, ते असं तोडून चालणार नाही. इतकी वर्ष आपण त्यांच्याशिवाय राहिलो, त्या किती आसुसल्या होत्या आपल्या सगळ्यांना भेटायला, आणि त्यांचं माहेर असं तोडायला नको. रविराज भाऊजी, तुम्ही एवढा कठोर निर्णय घेऊ नका, एवढ्या कठोरपणे त्या दोघां त्या दोघींना वेगळं करू नका. मायलेकी इतक्या दिवसांनी भेटले. इकडे प्रिया म्हणते, ह्या मायलेकींमुळे माझंही रस्ते यायची वेळ आली आहे, या अर्धवट बिंडोकबाईमुळेच हे घडलं आहे आणि मी आज त्या घरात नाही तर माझ्या त्या घरात सायली गेली आहे लग्न करून. माझं लग्न ह्या बिंडोकबाईमुळेच मोडलं. रविराज तिला सांगतो की प्रतिमा तू जाऊ शकते, पण आम्हाला कधी तू हट्ट करायचं नाही, तिकडे चाल आणि माझ्या मुलीलाही न्यायचं नाही. इकडे महिपतचे दुसरे प्लॅन चालू आहे, ते म्हणजे मधुभाऊंच्या विरोधात. मधुभाऊंच्या वकिलाला ते भेटतात. त्यांना पैसे हवे तेवढे देतोय मी, पण माझ्या बाजूने केसचा निकाल लागायला हवा, म्हणून तिथे मांडवली चालू असते. ते सांगत असतात की आता मधुभाऊ काही करून फासावर लटकायला हवे आणि माझ्या मुलीला ह्या केसमधनं लवकरात लवकर बाहेर काढायचं. त्यावेळेला तो वकील म्हणतो, हो साहेब, तुम्ही म्हणाल तसंच होईल, अजिबात काळजी करू नका. योगायोगाने त्याच ठिकाणी कॅफेमध्ये कॉफी पिण्यासाठी अर्जुन आणि सायली येतात. इकडे अर्जुन आणि सायली बोलत असतात. वेटर येतो, वेटरला कॉफी द्यायची ऑर्डर की काय द्यायचं म्हणून तिथे वाद चालतो. सायली म्हणते कॉफी पिऊया, पण अर्जुन म्हणतो तू नाही तर तुझ्या हातची कॉफीही मला प्यायचीच नाही.
तू जर बनवली तरच मी पिणार, पण इथे शक्य नाही ना, मग आपण ज्यूसच पिऊया. तितक्यात महिपतही वेटरला आवाज देतो आणि दोन कॉफी आणायला सांगतो. महिपतचा आवाज त्याला ओळखीचा वाटतो. मग त्या काना त्या काना त्या आवाजाच्या दिशेने तो कानोसा घेऊ लागतो आणि अलगद त्या उठून त्या दिशेने जाऊ लागतो. इकडे प्रिया तिच्या गडबडीत असते. तिचे पुढचे प्लॅन सुरू झाले आहे पैसे गोळा करण्याचे. जर अशी काही वेळ आली आपल्याला सगळ्यांनी घराबाहेर काढलं तर आपल्याजवळ थोडेसे पैसे हवे. नेमकी ती तिथे जात असताना तिथे अश्विन तिला भेटतो. अश्विनला भेटल्यानंतर ती त्याला टाळत असते. अश्विन म्हणतो, तू का टाळत आहेस? खरं तर तुझी माफी दादाच्या वतीने मी मागतो हवं तर. दोन वेळा तुझ्यासोबत असं झालं, तुला किती वाईट वाटलं असेल. अश्विनसोबत आता ती एकदम प्रेमाने बोलत असते आणि अश्विनला तिची फार कीव येत असते. बिचारी तन्वी, एवढे दुःख तिला आपल्यामुळे झाले आणि ती इतकी स्वतःला सावरू सावरत आहे हे पाहून त्याला छान वाटतं. पण त्याला असं वाटतं बिचारीमुळे ही वेळ आपल्यामुळेच आली आहे, या सगळ्यांच्या मुळाशी सायली आहे म्हणून सायलीचाही तो रागराग करू लागलेला असतो. इकडे वेटर बनून तो वकील तिथे प्लेट घेऊन उभा राहतो. अर्जुन आलेला पाहून लगेचच महिपतही फोनवर बोलत असतो आणि अर्जुनला पाहून लगेचच या या अर्जुन साहेब म्हणत त्याच्या दिशेने जाऊ लागतो आणि वेटरचं तोंड पाहण्यासाठी अर्जुन धडपडत असतो. पण नागराज काही त्यात महिपत काही त्याचं तोंड त्याला दाखवू देत नाही आणि लगेचच अर्जुन तिथनं रागाने निघून जातो. आणि ते गेलेलं पाहून इकडे सायली विचारू लागते, काय झालं होतं, तुम्ही तिकडे काय पाहायला गेले होते? तेव्हा तो सांगतो, मला महिपतच्या आवाजाचा कानोसा आला म्हणून मी त्याला बघण्यासाठी गेलो तर तिथं महिपत बसलेला आहे. मग सायली म्हणते, तुम्ही त्याला काय म्हणाले नाही ना? तर तो म्हणतो, नाही, मी त्याला काहीच म्हणालो नाही, फक्त बघितलं आणि वापस इकडे निघून आलो. सायली म्हणते, जाऊ द्या, कोणाकडेच काहीच लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं काम करूया. आणि इकडे महिपतला जीवात जीव येतो. बरं झालं त्या वकिलाचं तोंड अर्जुनने पाहिलं नाही. आता अर्जुनला न दिसता गुपचूप इथून निघून जा आणि आपलं काम लक्षात ठेव, काय आहे, काय डील झाली आहे, सगळं आठवणी ठेव म्हणून वकिलाला तो सांगू लागतो. इकडे ते दोघंजणं कॉफी पित असतात. तिथे महिपत जातो आणि त्यांचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतो. त्या दोघांनाही नवीन लग्न झाले म्हणून त्या शुभेच्छाही देतो आणि नवीन लग्न झालेल्या जोडप्याला असं डिस्टर्ब करायला नको, कबाब मी हड्डी बनूनच मी इथे आलो आहे, मी आता तुम्हाला मोकळा वेळ देतो, हवं तर तुम्ही निवांत बसून बोला आणि तुमचं बिलही मीच भरतो असं वेटरला सांगून तो जाऊ लागतो. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, काहीच गरज नाही, आमचं बिल आम्ही भरू शकतो, तुम्ही आम्हाला बिल भरायची काही गरज नाही. आणि मग तो म्हणतो, ठीक आहे, येतो मी, पुन्हा भेटू. त्यावेळेला अर्जुनही मोठ्या रागाने म्हणतो, हा भेटूच पुन्हा. पुढील भागात आपल्याला हे पाहायला मिळेल. आजी म्हणते की ह्या मुलाचे खूपच नाटकं वाढत चालले आहे, आता यांना असं घराच्या बाहेर ठेवणं योग्य नाही, घरात तर घ्यायला हवं, पण त्या त्या तिचं स्वागत करणार कोण, म्हणून स्वतः अर्जुन तिचं तांदळाचं माप ठेवून औक्षण करून तिला आत घेण्यासाठी स्वागत करू लागतो. आता पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार आणि एक मोठा ट्विस्ट येणार. ह्या ट्विस्टमध्ये आपल्याला आणखी एक नवीन व्यक्तीही पाहायला मिळणार आहे. त्या नवीन व्यक्तीचं स्वागत करण्यासाठी आणि भेटण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी लवकरात लवकर पोचेल. चला तर मग लव्हली स्वरा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कथेचे वटवृक्ष पाहायलाही विसरू नका. धन्यवाद.